कर्क राशीसाठी बायकोचा टिळा बदलतो नशीब. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशीचे लोक बाहेरून शांत दिसतात, पण आतून खूप भावनिक असतात. लहानशा गोष्टी त्यांना खोलवर स्पर्श करतात. प्रेम, शब्द, आधार. पण तुम्हाला माहीत आहे का, दररोज सकाळी बायकोच्या हाताने लावलेला एक छोटासा टिळा कर्क राशीच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो. हा लेख केवळ परंपरेवर नाही, तर भावना, चंद्र ऊर्जा, नातेसंबंध, पैसा व यश यावर आधारित आहे. ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्ही पहा, कारण कर्क राशीसाठी हा उपाय गेम चेंजर ठरू शकतो. कर्क राशी आणि चंद्राचा खोल संबंध. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र म्हणजे मन, भावना, मानसिक स्थैर्य, आई, पत्नी, कुटुंब. त्यामुळे कर्क राशीचे लोक लवकर भावनिक होतात, पटकन टेन्शन घेतात, स्वतःपेक्षा कुटुंबाचा विचार जास्त करतात विचार करतात. पण इथेच एक समस्या येते. जास्त भावना, चुकीचे निर्णय, आत्मविश्वास कमी, कामात अडथळे. यावर उपाय: पत्नीच्या हाताने मिळणारी सकारात्मक ऊर्जा. टिळा का महत्त्वाचा आहे? भुवईचा मधला भाग म्हणजे आज्ञाचक्र. हा भाग मेंदू, निर्णयशक्ती, आत्मविश्वास यांच्याशी जोडलेला असतो. जेव्हा बायको प्रेमाने सकाळी कुंकू चंदनाचा टिळा लावते, तेव्हा मन शांत होतं, चंद्र संतुलित होतो, दिवसाची सुरुवात सकारात्मक होते. कर्कसाठी टिळ्याचे सात जबरदस्त फायदे. मानसिक शांतता सब सर्वात मोठा फायदा. कर्कशच्या सगळ्याची मोठी कमकुवत बाजू म्हणजे ते ओव्हर थिंकिंग करतात. टिळा चिडचिड कमी करतो, मन स्थिर ठेवतो, रागावर नियंत्रण आणतो, मन शांत, योग्य निर्णय. नशीब आणि भाग्ययोग. कर्क राशीचे नशीब भावना बदलल्यावर बदलतं. दररोज टिळा लावल्यावर कामात अडथळे कमी, अचानक संधी, योग्य वेळी योग्य माणूस भेटतात. हे योग हळूहळू तयार होतात, पण टिकाऊ असतात. पैसा टिकायला लागतो. कर्क राशीचे लोक कमावतात चांगलं, पण पैसा टिकत नाही. कुंकू लक्ष्मीतत्व. टिळ्याचा परिणाम: अनावश्यक खर्च कमी, सेव्हिंगची सवय, अडकलेले पैसे परत येण्याची क्षमता. ऑफिस, बिझनेसमध्ये आत्मविश्वास. कर्क राशीची मेहनती असतातच, पण स्वतःचं कौतुक कमी, आत्मविश्वास डळमळती. आज्ञाचक्र सक्रिय झाल्यावर बोलण्यात वजन येतं, निर्णय स्पष्ट होतात, बॉस, क्लायंट इम्प्रेस होतो. नवरा बायको नात्यात गोडवा. कर्क राशीसाठी नातं सर्वात महत्त्वाचं. ही सवय गैरसमज कमी करते, एकमेकांवर विश्वास वाढवते. प्रेम शब्दांशिवाय व्यक्त होतं. कधीकधी एक टिळा हजार शब्द. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा कमी. कर्क राशी पटकन निगेटिव्ह वाईब्स घेतात. टिळा संरक्षण कवच तयार करतो. ऑफिस पॉलिटिक्स परिणाम कमी करतो, मत्सराचा प्रभाव कमी करतो. आरोग्यावर सूक्ष्म पण प्रभावी परिणाम, विशेषतः डोकेदुखी, झोप न येणे, मानसिक थकवा. नियमित टिळांनी झोप सुधारते, मन हलकं होतं, दिवस एनर्जेटिक जातो. कर्क राशीसाठी टिळा कसा आणि कधी? सर्वोत्तम टिळा कुंकू प्लस थोडंसं चंदन. टिळा लावताना नियम: नवऱ्याने दोन सेकंद डोळे मिटावेत, बायकोने मनात शुभ भावना ठेवावी. शुभ दिवस सोमवार चंद्र, शुक्रवार लक्ष्मी. निष्कर्ष: कर्क राशीच्या आयुष्यात मोठे उपाय नाही, मोठे मंत्र नाही, भावनेतून केलेली छोटी कृतीच मोठा बदल घडवते. आजपासून फक्त एक टिळा, थोडं प्रेम, थोडी श्रद्धा आणि पहा, मन, पैसा, नातं आणि नशीब सगळं हळूहळू बदलायला लागेल. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.